नमस्कार मित्रांनो, राज्यातील जिल्हा परिषदेच्या कृषी विभागामार्फत बायोगॅस संयंत्रे उभारण्याचे निश्चित करण्यात आलेले आहे. दरवर्षी याकरिता जिल्ह्याला उद्दिष्ट दिले जाते. त्यानुसार जिल्ह्याला यंदाही बायोगॅसचे उद्दिष्ट मिळालेले आहे. बायोगॅस यंत्रणासाठी 22,000 रुपयाचे अनुदान मिळणार आहे. तर अर्ज कसा करायचा आहे? या योजनेचा लाभ घेण्यासाठी 30 ऑगस्टपर्यंत अर्ज पंचायत समितीकडे जमा करायचे आहेत. त्यामध्ये सातबारा, जनावरे असल्याचे प्रमाणपत्र, बँकेचे पासबुक, आधार कार्ड, जात प्रमाणपत्र आवश्यक आहे. गेल्या वर्षी या संयंत्राचे उद्दिष्ट होते. यंदाही यासाठी उद्दिष्ट देण्यात आलेले आहे. तर 14 ते 22 हजार रुपयापर्यंत तुम्हाला अनुदान भेटणार आहे. ते कशा प्रकारे भेटणार आहे ते बघू. सर्वसाधारण प्रवर्गासाठी 2 ते 4 घनमीटर क्षमतेच्या संयंत्राला 14,000 रुपये 350 रुपये अनुदान देण्यात येणार आहे. तर अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातील 22,000 रुपयापर्यंतचे अनुदान भेटणार आहे. तर बायोगॅस संयंत्राला शौचालय जोडणी केल्यास अतिरिक्त 1600 रुपयाचे अनुदान मिळणार आहे. बायोगॅसच्या आकारानुसार अनुदानाची रक्कमही वाढणार आहे. तर जिल्ह्याला उद्दिष्ट किती बायोगॅसचे आहे ते बघू. जिल्हा परिषदेच्या कृषी विभागामार्फत नवीन राष्ट्रीय बायोगॅस व सेंद्रिय खत व्यवस्थापन कार्यक्रमाअंतर्गत बायोगॅस संयंत्र उभारली जातात. गेल्या वर्षी बायोगॅस संयंत्र उभारणीचे उद्दिष्ट देण्यात आलेले आहे. त्यानुसार यंदाही नवीन उद्दिष्ट निश्चित करण्यात आलेले आहे. तर काय आहे सेंद्रिय खत व्यवस्थापन योजना, याबद्दल माहिती बघू. राष्ट्रीय बायोगॅस व सेंद्रिय खत व्यवस्थापन कार्यक्रमातून ही योजना राबवली जाते. केंद्र तसेच राज्य सरकारने अपारंपरिक स्रोताचा लाभ घेऊन पर्यावरण संतुलन राखण्याचे धोरण ठेवलेले आहे. त्या अनुषंगाने जिल्हा परिषदेच्या कृषी विभागामार्फत नवीन राष्ट्रीय बायोगॅस व सेंद्रिय खत व्यवस्थापन कार्यक्रमाअंतर्गत बायोगॅस संयंत्र उभारणी जातात. तर शासनाकडून अपारंपरिक स्रोताचा लाभ घेऊन पर्यावरण संतुलन राखण्याचे धोरण ठरवण्यात आलेले आहे. त्या अंतर्गत जास्तीत जास्त शेतकऱ्यांना बायोगॅसचा वापर करावा यासाठी शासनाकडून अनुदान दिले जाते. ज्यांना लाभ घ्यायचा आहे त्यांना 30 ऑगस्टपर्यंत अर्ज दाखल करता येणार असल्याचे जिल्हा परिषद कृषी विभागाकडून कळविण्यात आलेले आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.